आणि हिमायतनगरला
17 नगरसेवक, 1 नगराध्यक्ष.
बाईट नंतर घ्यायची.
17 17 + 1.
हा.
बाईक नंतर घ्या.
हो, बाईट नंतर घेऊ, फक्त व्हिडिओ घेऊ द्या मला बसलेले.
आम्ही NANDED जिल्हा काँग्रेस कमिटी कार्यालयामध्ये ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पार होणार आहेत, ज्या पहिल्या टप्प्यामधल्या ज्या नगरपालिका आहेत त्या NANDED जिल्ह्यातील पूर्ण जे काही निवडणुका होणाऱ्या नगरपालिकेचा आढावा त्या ठिकाणी आम्ही जे निरीक्षक पाठवलेले होते त्या निरीक्षकांचं मत या ठिकाणी आम्ही जाणून घेतलेलं आहे. त्यामध्ये बहुतांश नगरपालिकेचे निरीक्षक या ठिकाणी उपस्थित आले आणि त्यांनी त्यांचा अहवाल आमच्याकडे सादर केलेला आहे. आणि आम्ही सर्व Maharashtra चे आमचे प्रदेशाध्यक्ष OBC विभागाचे भिंगे सर, जिल्हाध्यक्ष राजेश पावडे, महानगराध्यक्ष सत्तारभाई, प्रदेशचे सरचिटणीस आमचे श्रावणजी रापणवाड, सुरेंद्रजी घोडसकर, सरचिटणीस असलेले आमचे डॉक्टर निखाते, धनराज राठोड, हे सर्व आमचे Maharashtra प्रदेशचे आमचे जे समन्वयक आहेत जिल्ह्याचे आणि प्रदेशचे आमचे प्रतिनिधी एकनाथरावजी मोरे, हे सर्वांनी विविध नगरपालिकेचे आलेले आमच्या निरीक्षकांचे मते आम्ही जाणून घेतलेली आहेत. आणि अहवाल आल्यानंतर या ठिकाणी बहुतांश नगरपालिकेवर काँग्रेसची परिस्थिती मजबूत आहे. आम्ही काँग्रेस पक्ष सर्व ताकदीनिशी संपूर्ण नगरपालिका निवडणूक समोरे जाणार आहोत.
2 दिवसावरती नगरपंचायतवर नगरपालिकेचे फॉर्म भरण्याला सुरुवात होत आहे, पण महाविकास आघाडीचा काय फॉर्म्युला ठरला आहे?
स्वबळावर करणार निवडणूक.
अद्यापही महाविकास आघाडीची आमची चर्चा सुरू आहे. त्यांना जसे आम्ही आज आमच्या निरीक्षकांची मते आम्ही जाणून घेतलेली आहेत, तेही पण त्यांच्या निरीक्षकांची मते जाणून घेतील आणि येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये हा विषय आपल्या समोर येईल.
महाविकास आघाडी सोबतच राहणार आहात का काँग्रेस स्वबळावरती निवडणूक?
निश्चितच जिथं जिथं शक्य होईल, ज्या परिस्थितीप्रमाणे शक्य होईल त्या परिस्थितीप्रमाणे आम्ही सीट शेअरिंग फॉर्म्युला ठरवू आणि जिथं ज्याचा ज्या ताकद ज्या पक्षाची आहे त्या ताकदीनिशी आम्ही जिथं शक्य होईल तिथं महाविकास आघाडीनं लढण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
सोशल मीडियावरती एक पत्र व्हायरल झालेलं आहे तुमचं, मनोज जरांगे पाटील यांना Z+ सुरक्षा देण्यात यावी असं.
काल आपण बघितलं की मनोजदादा जरांगे यांना जीवे मारण्याची धमकीचं जे प्रयत्न या ठिकाणी चालू होता, त्या अनुषंगाने मुख्यमंत्री महोदयाकडे मी पत्र देऊन मागणी केलेली आहे की त्यांना एक झड सुरक्षा या ठिकाणी दिली पाहिजे, कारण त्या ठिकाणी ज्या प्रकारे जीवे मारण्याचा प्रयत्न होतो आहे, एक झड सुरक्षा असली तर निश्चितच थोडंसं संरक्षण त्यांना त्या माध्यमातून मिळेल.
Maharashtra मध्ये सध्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळे समोर येत आहेत. त्यामध्येच काल एक चर्चेमध्ये राहिलेलं पार्थ पवारचं नाव, त्याचं नाव आता वगळण्यात आलेलं आहे. त्या
खरं तर आपण बघू शकता की हे सत्ताधारी जे बसलेली मंडळी आहेत, सरकारचा वेळोवेळी कसा उपयोग करताना पाहतोय आपण, ते सरकार ते जो प्रकार आहे, जो जो घोटाळा आहे पार्थ पवार यांचा, जे माध्यमासमोर आला आहे, त्यांनी लगेच मिटिंग घेऊन खरं तर ह्याची नैतिकता ठेवून उपमुख्यमंत्री अजित पवारांनी तात्काळ राजीनामा द्यायला पाहिजे होता. त्यांनी राजीनामा दिला नाही आणि या उलट त्यांचं नाव त्या ह्याच्यामधून वगळण्यात आलेलं आहे. मला वाटतं की सत्ताधारी पक्ष कशा प्रकारे सत्तेचा उपयोग आणि सरकारी यंत्रणेचा उपयोग या माध्यमातून घेताना दिसत आहे.
निवडणुकीमध्ये वंचित सोबत आघाडी होणार आहे.
निश्चितच आम्ही पहिलेही सांगितलेलं आहे की ज्या काही आमच्या सहकारी पक्ष आमच्यासोबत जे सेक्युलर विचारसरणीचे जे पक्ष आहेत, जे आमच्यासोबत येऊ इच्छितात, त्यांच्यासोबतही बोलणे आहे. आणि मी आत्ता म्हणल्याप्रमाणे येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आपल्यासमोर आम्ही सर्वजण मिळून स्पष्ट करू.